हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आज आहे श्रावणचा पहिला सोमवार. पहिल्या सोमवारच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पवित्र महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि पवित्र महिन्यातला हा आहे पहिला दिवस आणि भरपूर वर्षानंतर श्रावणमधला पहिला सोमवार, पहिल्या सोमवारी श्रावण सुरू होत आहे. हे खूप वर्षानंतर हे असं झालेलं आहे. तर सकाळ सकाळी इथं मस्त अशी फुलं तोडण्यापासून आमची घाई चाललेली आहे पूजेसाठी. सगळ्यात अगोदर मस्त ही महादेवाची जी पिंड आहे, म्हटलं चला याला पाणी घालून घेऊयात, कारण दोन तीन दिवस झाले पावसाचं इतकं काही हे नाही आहे. नॉर्मल पाऊस येतो आणि उघडून जातो. तर थोडीशी पिंड हलकीशी सुकल्यासारखी वाटत होती. तर त्या अगोदर ना एक सांगायचं होतं, ही छान अशी केकची रेसिपी जंगल विला रेसिपीजमध्ये बनवलेली आहे. जंगल विला रेसिपीज हे आमचं दुसरं चॅनल आहे. ज्या ताईंना माहिती आहे त्यांनी तर सबस्क्राईब केलंच असेल, पण पण ज्या ताईंना नाही माहिती, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता. तिथं अगदी सोप्यात सोप्या रेसिपीज आम्ही सांगतो. तर हा गुलाबजामुनसारखा लागणारा केक अगदी इझी पद्धतीने घरच्या घरी, ज्याला केकमधलं काहीही नॉलेज नाही, घरामध्ये सामान नाही, तरी हा घरगुती अगदी इझी पद्धतीने बनतो. तर तो कसा बनवायचा तिकडे जाऊन नक्की पहा. तर काल जो महादेवाच्या मंदिरामधली जी पूजा केली, जो अभिषेक केला, त्याला बऱ्याच अशा कमेंट्स आल्या. एक शॉर्ट व्हिडिओ सोडला होता की ताई चाफ्याचं फुल महादेवाला वाहत नाही. त्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये दूध वाहत नाही. तर हे पहा, चाफ्याचं फुल आहे ना, आता काल मंदिरामध्ये भरपूर लोक येत होते आणि त्यांनी ते कोणा म्हणजे कोणीतरी त्यांच्यातलं एक ते वाहिलं असेल. तर चाफ्याचं फुल वाहत नाही हे आम्हाला एका व्हिडिओमध्ये तुम्हीच सांगितलं होतं, तेव्हा आम्हाला कळालं. आणि दुसरी गोष्ट, तांब्याच्या भांड्यामध्ये दूध वाहत नाही ही गोष्ट आम्हाला माहीत नव्हती. काल ज्या वेळा तीन चार कमेंट्स आल्या त्याच्यानंतर आम्हाला माहीत झालं. बऱ्याचशा अशा म्हटल्या की तांब्याच्या भांड्यामध्ये चाफ्याचं फूल, तांब्याच्या भांड्यामध्ये दूध वाहिल्याच्या नंतर ते विष बनतं, तर असं वाहू नका. तर thank you so much ज्यांनी ज्यांनी सांगितलं, कारण ह्या गोष्टीची आम्हाला कल्पना नव्हती, अजिबात माहिती नव्हतं चाफ्याच्या फुलाचं. तुमच्याद्वारा जेव्हा आम्हाला कळालं तेव्हापासून आम्ही चाफ्याचं फुल वाहायचं म्हणजे बंद केलं होतं. पण आता बाकीच्या लोकांना काय माहिती, बाकीचे लोक आता इथल्या परिसरातले सगळे लोक काल मंदिरामध्ये येत होते आणि आमच्या मंदिरा आमच्या परिसरामध्ये एकच आपलं मंदिर आहे, हे आमचं, दुसरं मंदिर नाही आहे. तर मग आता बऱ्याचशा लोकांना गावच्या नाही माहिती, आता आम्हालाच माहिती नव्हतं, आम्हालाच तुमच्याद्वारे कळाल्याच्या नंतर आम्हाला समजलंय. आता त्यांना तरी काय माहिती, कोणीतरी येऊन वाहून गेले ते आणि मग त्यामुळे ते फुल तिथं होतं. तर तुमच्या बऱ्याचशा कमेंट्स आल्या की ताई ते फुल वाहू नका. तर आता तांब्याच्या भांड्यामध्ये दूध टाकल्यानंतर त्याचा दोघांचा एकत्र संपर्क होऊन विषात रूपांतर होतं हे तर कळालं, पण चाफ्याच्या फुलामागची काय स्टोरी आहे, ते फुल का वाहू नये याच्या मागचं तर मला काही माहिती नाही आहे रिझन, तर तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा.
तर श्रावण महिन्याची खऱ्या अर्थाने आजपासून सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या श्रावणी सोमवारचा आम्हा दोघींतर्फे तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर पवित्र अशा महिन्याची सुरुवात आजपासून झाली आहे आणि सकाळपासून मुलं वगैरे शाळेत गेलेत सगळे, सगळं काम आवरलं, आज लवकर आवरलंय सगळं आणि आता चाललोय मंदिरामध्ये. तर हार फुलं यायची वाट पाहत होतो, नाहीतर याच्यापेक्षाही जास्त लवकर गेलो असतो, कारण कालच आणून ठेवण्यात काहीच अर्थ नव्हता, कारण सकाळ सकाळ फ्रेश पाहिजेत. मग सकाळी ज्यावेळेस ध्रुवाला सोडवायला गेलो त्यावेळेस हार फुलं फ्रेश घेऊन आलो आणि तेच, कारण मंदिराची सगळी सफाई कालच करून ठेवली होती पूर्णपणे, कारण माहिती होतं की सकाळ सकाळ मुलांना शाळेत जाऊपर्यंत गडबड असती पाठीमागं, त्याच्यामुळे सकाळ सकाळ एवढं होणार नाही. आणि मंदिर म्हणल्यानंतर मग तिथं आता सगळेजण सकाळपासूनच सुरुवात होतात दर्शन करायला, त्याच्यामुळं मग म्हणलं सकाळी पॉसिबल झालं नसतं, त्याच्यामुळं सगळं काल रेडी ठेवलं. आणि आता आम्ही दोघी निघलोत मंदिरामध्ये पूजा करायला. पण त्या अगोदर बघा कालच सगळं पूर्ण पट्ट्याच आणल्यात अगरबत्तीच्या आणि त्याच्या दाजींनी. तसं तर काय मेहरबी म्हणजे कॅन्टीनवरून आणत असतो आम्ही, पण आता या या महिन्यात एवढ्यात कॅन्टीनला जाणं झालं नाही, तर वेगवेगळ्या धूपचे पॅकेट वगैरे आणले.
हे अगरबत्त्या सगळ्या सेमच आण म्हणजे दोन व्हरायटी आणल्यात आणि त्याचं पूर्ण हेच आणलेलं, बंचच आणलेलं आहे मला वाटतं. आणि काल पाडावर गेले ते अक्का ते, तर तिथून बरेच वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे धूप आणलेले आहेत.
मस्त असा वास सुटलेला आहे सगळ्या धूपचा, कारण पहाडावरती ना लय छान धूप मिळतात.
त्यातले एक हा
मी बरोबर पण होते ना उडीसाला त्यावेळेस पण सुट्टी आल्याच्या नंतर वर्षा वर्षाचा धूप आहे ना मी पहाडावरून घेऊन जायचे. तिथे एकदम वेगळी वेगळी व्हरायटी मिळते धूपची.
हा पहाडीवर म्हणजे मिरवली बाबा हा जे आहे तिकडं.
मिरवली बाबा, हा आमच्या अक्का तिथं पहिल्यापासून जात होत्या, तर मग त्या त्यांना नेलं काल दर्शनासाठी. म्हणजे भरपूर वर्षापासून त्या म्हणजे त्या देवाला मानतात आणि तिथं त्या जायच्या. अजून पण त्या कधी मध्ये दोन तीन महिन्यात एकदा म्हणतात की चला म्हणून, तर हे त्यांना घेऊन जात असते, तर त्यांना घेऊन गेले होते परवा दिवशी सकाळी.
हा आम्हाला जायचं होतं, आम्ही पण जाणार होतो. दाजी अक्का म्हणले तुम्हाला यायचं असलं तर चला, पण आता हे ना घर आवरायला काढलं होतं, दोन तीन दिवसाची श्रावणाची साफसफाई चालली होती ना, तर मग तिकडे गेलो असतो ना मग दुपारपर्यंत येणंच नसतं झालं आणि ही मेन गोष्ट राहून गेली असती म्हणून नाही गेलो. तर
हे होतंय, नाक वळवळतंय, धुळीची अलर्जी झाली दोन दिवस सगळीकडे साफ करून धुळीची अलर्जी झाली की नाकाला असं पूर्ण हे होतं, खाज येते, डोळ्यांना खाज येते.
<laughs>
आता विलाज नाही त्याला, घर आवरायला काढलं की दोन तीन दिवस मग ते अलर्जी मध्येच जाते.
आणि तिथल्या म्हणजे धूप आणि अगरबत्ती ओरिजिनल पण असतात बरं का, त्याचा म्हणजे वास आहे ना घरामध्ये दिवसभर राहतो अक्षरशः.
हा दिवसभर राहतो. हा खरंच.
तसं आपण लोकल आणले आणि लावली ते टेम्पररी पंधरा वीस मिनिटापुरतं फक्त घरामध्ये.
हा अर्धा तास लई तर लई.
हा
म्हणजे मला हा एक्सपिरियन्स आलता ज्यावेळेस मी घरने एकदा असेच घरी आणले होते, तर मग मला ते अगरबत्तीचा स्मेल थोडा आवडला, तर मग मी नेला आणि ते आम्ही पहाडावरून आणलं होतं ते धूपन अगरबत्ती. मग मी ते असं एक एक पॅकेटच उरलं होतं घरी, मी तिथं घेऊन गेले आणि मग तो दिवसभर स्मेल राहायला लागली. कुणी पण घरात आलं का म्हणतं वा किती छान स्मेल, म्हणजे सकाळी दोन अगरबत्त्या जरी लावल्या ना तर दिवसभर सगळ्या घरामध्ये वास राहायचा. आणि ते संपल्याच्या नंतर मी तिथनं लोकलमधनं घेतलं ना, तर त्याचं काय काय झालं बाळा तुला, त्याचं काय म्हणजे इतका असा स्मेल दिवसभर राहत नव्हता. मग ते माझ्या लक्षात आलं. त्याच्यानंतर मग आम्ही ज्यावेळेस पण जाणं होईल ना त्यावेळेस व्हरायटी मधून तिथंच आणत असतो आणि मग मध्ये आधी मग कॅन्टीन मधून संपलं तर.
आणि आता सध्या पण म्हणजे आता तुळशीची वगैरे पू पूजा केली ना सकाळी, तर त्यातले एक पॅकेट मी फोडलं तर एवढा छान म्हणजे सुगंध घरामध्ये दरवळतोय ना, विचारायलाच सोय नाही, अगदी फ्रेश वाटायला लागले, मनमोहक असं वातावरण.
खूप मोठे मोठे दुकान आहेत तिथं धूपचे, सगळ्या प्रकारचे धूप मिळतात, कोरडा वल्ला ते अशा टाईपचे स्टिकवाले सगळे धूप तिथं मिळतात आणि खूप छान छान फ्लेवर मध्ये येतो, खूप छान छान याच्यामध्ये भरपूर व्हरायटी तिथं ह्या धूपची भरपूर, म्हणजे आपल्याला विचार करायला हे होईल का कुठलं घेऊ असं.
हा हे बघा मॅरेथॉन, त्याच्यानंतर हे सिद्धी गोल्ड, रोज आणि मिरॅकल.
मॅरेथॉन, सिद्धी गोल्ड, मिरॅकल, हा सँडल तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण हा पण खूप छान आहे. लव्हेंडर थोडासा मस्त अशी स्मेल येते याची.
तर मी आता सध्या हा फोडला होता, तर छानच आहे, त्याची पॅकिंग वगैरे पण मस्त आहे.
लांब लांब स्टिक आहेत बघा ना अशा किती.
खूप लांब लांब आहे, एक लावली तर किती वेळ जाणार.
हम्म जरी आपण तोडून लावली ना, ज्या कोणा कोणाला अलर्जी पण असती नाही का धुराची, तर तोडून जरी लावली किंवा थोडीशी याचे तीन पाट केले तरी पण ठीकच आहे ना, म्हणजे वास दिवसभर राहतो थोडक्यात हेच सांगायचंय.
आता ह्या पंधरा दिवसात संपून जाणार आहे तर मला असं वाटतंय, कारण आता श्रावण महिन्यात मंदिरामध्येच सगळे नेणार आहे मी, घरात मध्ये दोनच पॅकेट ठेवणार आहे, बाकी सगळे मंदिरामध्ये नेणार आहे, कारण तिथं आता लागणार आहे. कारण प्रत्येक जण कुणी आलं तरी जर स्वतःचं जर नसलं आणलेलं तर लावतात मंदिरामध्ये, जे पण कुणी येईन ती दिवा अगरबत्ती म्हणजे कंटिन्यू चालू असतं. तर आज बेलपत्र स्पेशल वाहणार आहे महादेवाला, तर ते कोणतं, तर चांदीचं बेलपत्र आणलेलं आहे आम्ही. तर या हे आणलेलं आहे ना ते आता आपण म्हणजे दहा बारा दिवस झाले असतील, पण म्हणलं चला पहिल्या सोमवारीच ते वाहू.
बरेच दिवस झाले आणलेले, पहिल्या सोमवारी
तर आम्ही विचार करत होतो, तुम्हाला दाखवते मी ते कसं आहे. तर आम्ही विचार करत होतो की हे बेलपत्र जे आहे ना, तर हे डायरेक्ट महादेवाच्या पिंडीवरच चिटकून टाकावा की जेणेकरून ती परमनंट राहील पिंडीवरती. पण असं वाटलं की चिटकवणं हा कसं पिंडीवरती व्हायचं, कारण हे असं वाहायच्या नंतर हे राहणार नाहीये, त्या सारखं पडणार आहे.
कुठलंही केमिकल त्याच्यावरती नको जायला म्हणून मग
पण तरी सुद्धा आता श्रावण महिना आहे तोपर्यंत म्हणजे लोक येतील, पण नंतर तर शक्यतो कोणी एवढं येत नाही. मग त्यावेळेस हे परमनंटच राहील, त्याशिवाय आमच्याशिवाय तिथं मंदिरामध्ये दुसरं कोणी जात नाही. मग तर मस्त भेटलं हे. तर हे पहा अशा पद्धतीचं आहे. याच्यापेक्षा मोठं पाहत होतो आम्ही आहे ना ताई, पण आम्हाला भेटलंच नाही.
पण नाही भेटलं.
ते म्हणले याच्यापेक्षा मोठं मिळतच नाही. तर चिटकवलेलं चालतंय का नाही कुणाला जर माहित असलं तर नक्कीच सांगा.
पण नाही शक्यतो आपल्याला तिथं केमिकलच यूज करावं लागणार चिटकवलेला, आणि मग देवाला कसं लावायचं ते केमिकल. झाड बघ ना कसं झालं.
निघालोय मंदिरामध्ये. तर श्रावण महिना ना हा म्हणजे भगवान शिवशंकरांना प्रिय का आहे, कारण की पार्वती मातेने भगवान शिवशंकरांना म्हणजे देवाला प्राप्त करायसाठी ह्याच महिन्यामध्ये खूप उपवास वगैरे करून देवाची पूजा अर्चा केली होती भरपूर. तर त्याच्यामुळं त्यानंतरच भगवान भोले बाबा त्यांना प्राप्त झाले होते आणि म्हणूनच त्या दिवसापासून किंवा त्या वेळेपासून हा महिना भगवान शिवशंकरांना खूप प्रिय आहे आणि स्पेशली ह्या महिन्यामध्ये त्यांची म्हणजे पूजा वगैरे जास्त केली जाते. तर आज मस्तपैकी पिंडीचा अभिषेक वगैरे होणार आहे छानपैकी बराचसा वेळ. तसं तर संध्याकाळी आजचा आता माझा सोळा सोमवारचं तिसरं वर्ष आहे आणि त्यातल्या त्यात आजचं पहिला सोमवार, तर संध्याकाळी तर पुन्हा एकदा अभिषेक होईलच चार चारच्या नंतर, सूर्यास्ताच्या नंतर, म्हणजे दिवस जसा उतरायला लागन तर तेव्हाच ही सोळा सोमवारची संध्याकाळची पूजा केली जाते. तर त्यावेळेस ती एकदा परत पुन्हा होईनच, पण आता पण एकदा होणार आहे. तर चला, तर अगोदर मंदिरामध्ये गेलो आणि पाणी ते अजून लागत होतं आणि स्पीकर पण राहिला होता, तर ते न्यायसाठी परत आलतो आम्ही. आणि मंदिर कसं आलंय हे महादेवाचं आमच्या दारामध्ये, तर त्याची स्टोरी तुम्हाला पूजा वगैरे झाल्यावर सांगू. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा पुढे जाऊन. आणि
स्पीकरचा आवाज येतोय, आवाज येतोय, बरा पडतो हा स्पीकर आम्हाला कुठं जायला यायला. असा ट्रॉलीचा आहे, घेऊन पिकनिकला वगैरे कुठं आउटडोअर भरपूर वर्षाचा आहे, तर कुठं न्यायचं असलं की आपलं उचलून टाकला की आउटडोअर पार्टीसाठी खूप छान आहे.
आणि चार्जिंगचा आहे, शिवाय चार्जिंग त्याला केलं ना तर म्हणजे बराच वेळ चालतो तो, काही टेन्शन नाही, लाईट असू नसू काहीच फरक पडत नाही.
तर हे पहा असं आहे आमचं मंदिर. तर ऋषिकेश्वर मंदिर म्हणून नाव आहे याला. तर अगोदर पण मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं बऱ्याच वेळेस, पण आता नवीन जी फॅमिली मेंबर्स आपल्या फॅमिलीमध्ये ॲड होते त्यांना माहिती नाहीये. तर मंदिरामध्ये अगोदरच म्हणजे सकाळपासून चालूच आहेत ना कुणी ना कुणी, तर पूजा वगैरे करून गेलेत मस्तपैकी.
आता मस्त आपण आहे ना इतकी छान अशी पिंड डेकोरेट करू फुलांनी, मस्त सजू बरं का.
हा तर हे पहा मंदिराच्या समोरच बेलाचे झाड सुद्धा आहे. तर बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई बेला बेलाचं झाड लावा, बेलाचं झाड लावा. तर एक सोडून दोन आहेत आणि छान असे पावसा पावसाळ्यात आता रोपलेत पण. पण आज आहे सोमवार, त्याच्यामुळे सोमवारी बेलपत्र तोडत नाहीत हे मला पण माहिती नव्हतं म्हणजे ब याच्या अगोदर. पण ज्यावेळेस सोळा सोमवारचं व्रत करायला लागले ना त्यावेळेस मला माहीत झालं, कारण की मी जलंधरला आत्ता होते पंजाबला, तर तिथं बऱ्याच मला हिंदी बायका हरियाणाच्या वगैरे सगळ्या बऱ्याच बायका मला म्हणल्या की सोमवार के दिन म्हणले दीदी बेलपत्र तोडते नाहीये आपल्या इथं वाहतेत.
पण आपल्या इथं वाहतेत सोमवारी अगं.
पण मी त्याच्यानंतर बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलं की सोमवारी बेलपत्र तोडत नाहीत, आदल्या दिवशी तोडून ठेवायचे आणि मग दुसऱ्या दिवशी व्हायचे, पण त्या दिवशी बेलपत्र तोडत नाहीत असं. आणि त्याच्यानंतर इथं आल्याच्या नंतर पण ज्यावेळेस सोमवारचं सोळा सोमवारचं व्रत करायच्या दिवशी एकशे आठ बेलपत्र लागतात व्हायला अभिषेक करायच्या टायमाला ना, तर इथं आल्याच्या नंतर मला भेटत नव्हते. मग ज्यावेळेस हे मंदिराचे मूर्ती स्थापनेच्या वेळेस जे ब्राह्मण काका आलते ना, तर त्यांनी मला सांगितलं होतं की एक बेलपत्र जरी तुमच्याजवळ असलं तर प्रत्येक वेळी ते पाण्यामध्ये डुबवायचं आणि मग देवाला वाहायचं, तरी सुद्धा एकशे आठ बेलपत्र वाहल्या वाहण्याचं आपल्याला तेवढंच फळ भेटतं. तर छान असे पिंड सजवायचं काम चाललंय आमचं. इकडं पण बरीचशी फुलं आहेत अजून, आणि जेवढं होईल तेवढं आता बघू पुढच्या वेळेस वेगळ्या पद्धतीने थोडंसं सजवण्याचा प्रयत्न करू. आणि आजची शिवमूठ आहे तांदळाची, तर ते एकवीस तांदळाचं पण भरपूर काहीतरी उपाय वगैरे करतात. आणि पुढच्या सोमवारची मुगाची मूठ आहे, तर मस्तपैकी चालले मस्त सजल्यानंतर छान दिसणारी पिंड एकदम का.
आणि खरं तर वेगळा प्लॅन होता पिंड सजवायचा, पण ते फुलं मिळालेच नाही. आता काय गाव असल्यामुळं आणि अगोदर पण आपल्याला आणून ठेवता येते, पण काय हरकत नाही, पुढच्या सोमवारी ना आपण रविवारची फुलं अगोदर आणून ठेवू. थोडंसं वेगळ्या पद्धतीने एक एक प्लॅनिंग होता सजवायचं. आता नाही मिळाल्यावर मग काय आता आहे त्यातच काम हे करायचं काम चाललंय. आणि भोले बाबा काय कसे सजवते छानच दिसणार आहे.
तर जी फुले होती ना त्यामध्येच मग पिंड सजवली. पिंड सजवायचं थोडंसं वेगळ्या डोक्यात होतं, पण आता पाहूयात पुढच्या सोमवारी. तर मंदिरामध्ये ना एक छोटीशी गणपती बाप्पांची सुद्धा आपल्या मूर्ती ठेवलेली आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हार आणलेले आहेत. तर गणपती बाप्पांची मूर्ती ना थोडीशी मोठी आम्हाला आणायची होती. ही ती संगमरवराची मूर्ती आहे ना ती आहे. तर पाहूयात आता थोडीशी एक मोठी मूर्ती घ्यायचा प्रयत्न करू, थोडी मोठी असल्याच्यानंतर छान दिसेल. त्यानंतर आपले नंदी महाराज, एका ताईंना तर असं वाटलं की प-, मंदिरामध्ये फक्त भोलेबाबाच आहेत, नंदी नाही येतं, कारण त्यांना दिसलंच नसेल. तर नंदी पण आहेत तिथं, म्हणजे नंदी बाहेरच्या साईडला असतात ना, कुठल्या पण मंदिरामध्ये बाहेरच्या साईडला असतात नंदी. तर त्यानंतर मग आहे ना दोन तीन मैत्रिणी पण होत्या साईडला, मग आम्ही पूजा करून घेतली मंदिरामध्ये, महादेवाची आरती करून घेतली, गणपती बाप्पांची आरती करून घेतली. आणि तर आज ना पहाटेपासनं मंदिराच्या आजूबाजूचं वातावरण, पुन्हा घरातलं वातावरण, घरातलं आजूबाजूचं वातावरण इतकं प्रसन्न वाटत होतं. येणारे जाणारे जे हे शिवभक्त होते ना ते आपल्या ही जी झाडाची पिंड आहे ना त्याची सुद्धा अगदी छान पूजा करत होते, त्याला सुद्धा पुष्प अर्पण करत होते, प्रसाद ठेवत होते. तर खरंच पाहून खूप छान वाटलं.
तर बारा वाजलेत आणि आता चाललोय घरी. आणि बारा वाजले बारा वाजेपर्यंत आम्ही इथंच बसून राहिलो, गेलो नाही. काय होत होतं की कुणी ना कुणी येत येत होतं. आणि जसं की जुन्या घरी राहत होतो ना, तर तिथले तिथं म्हणजे दारात रस्ता होता, त्याच्यामुळे येता जाता सगळेजण भेटायचे. पण आता इकडं राहायला आल्यापासून कोणाची म्हणजे भेट वगैरे होत नाही. आणि मग सारखं कुणी ना कुणी येत होतं, तर मग मस्त बसलो, गप्पा मारत बसलो आणि आता चाललोय घरी.
गप्पा मारत बसलो मग.
तर घरी आलोय आणि सकाळी गिरण वगैरे लावून दिली होती दळणासाठी, गहू टाकून दिले ते. तर ते दळण पीठ वगैरे काढून डब्यामध्ये सोडलंय आणि अचानक इथं नजर पडली देवाऱ्यामध्ये. तर सकाळी जाताना पाहिलं त्याच्यामध्ये व्हाईट लाईट लागलेली होती आणि आता पाहिलं तर ऑरेंज लागली. तर हे कळालंच नाही नेमकं काय झालंय ते. पण मी आता दाजींना विचारलं तर ते म्हणले त्यांनीच आणलेला आहे ना हा लॅम्प, तर ते म्हटले की त्याच्यात दोन रंग लागतात. तर बंद केलं आणि पुन्हा चालू केलं की हे बा व्हाईट लागतोय, आणि परत बंद करून चालू केलं की पुन्हा असा ह्यो पिवळासर लागतोय. तर मला असं वाटतंय लाईट गेली आणि परत आली, त्याच्यामुळे ते तसं लागलंय. तर चला इकडं ताईचं चाललंय खिचडी बनवायचं काम, कारण आज सोमवारचं खिचडी खाईल ती. आता झाली बनवून?
चालली चालली.
तर स्वातीला तर निरंकार असते, ती खात नाही, पण मला लो बीपीमुळे जमत नाही एकदम निरंकार धरायला, त्याच्यामुळे मग मी थोडंफार खाऊन पकडत असते चिमणी बंद कर. तर आता बरेच तुमचे प्रश्न असतात की महादेवाचं मंदिर तुमच्या दारामध्ये कसं आलंय, किंवा मग तुम्ही बांधलंय का स्वतःच? तर या
सगळ्यात पहिले मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय की दोन तीन दिवस झाले सलग कमेंट्स येतात ते की तुमची कास्ट कोणती आहे, काही सांग आपली कास्ट कोणची आहे?
हा तर आम्ही शहाण्णव कोळी मराठा आहोत. बऱ्याच वेळा कमेंट्स आलत्या या, पण कमेंट्समध्ये आन्सर दिलता पण आम्ही की मराठा आहोत म्हणून, पण तरी पण बार बार त्याच कमेंट येतात, म्हणून म्हटलं त्याला आज व्हिडिओमध्ये सांगावं आम्ही शहाण्णव कोळी मराठा आहोत, हिंदू मराठा. तर मग नेक्स्ट प्रश्न हा तुमचा की तुमच्याकडे मंदिर कसं काय आहे, हे मंदिर तुम्ही स्वतः बांधलं का, का बांधलं? तर यांची ना महादेवावरती खूप श्रद्धा आहे आणि यांचा जन्म पण शिवरात्रीच्या दिवशीच झालेला आहे.
हो, महाशिवरात्रीच्या दिवशी, आणि तेही चार वर्षातून एकोणतीस फेब्रुवारी जे असतं म्हणजे लीप वर्ष, तर त्या दिवशी झालेलं आहे.
शिवरात्र लीप इयर, तर त्याच्यामुळे त्यांचं नाव सुद्धा त्यांच्या आजीने शंकर ठेवलेलं आहे. तर मग ते लहानपणापासून त्यांना ते महादेवाचं थोडं म्हणजे भक्त भक्ती मनामध्ये होती. आणि नंतर मग मध्ये असे काही इव्हेंट त्यांच्याबरोबर झाले बरेचसे, म्हणजे खूप स्ट्रगल लाईफमधनं खूप गेला. तर मग त्या पिरियडमध्ये असं ते काहीतरी बोलले, त्यांच्या स्वप्नात पण आलं. तर मग त्यांनी असं ठरवलं की ज्यावेळेस माझी आईपती त्यावेळेस मी महादेवाचं मंदिर नक्कीच बांधन. तर काही वर्ष आहे ना मधला जो पिरियड होता तो खूप खराब गेला आणि तो खराब पिरियडच्या मध्ये मग त्यांच्या मनात असं म्हणजे कायम यायचं की आपण म्हणतो ना देवाला माझं असं कर, माझं तसं कर, किंवा मग काय जी पण इच्छापूर्ती.
म्हणजे इच्छापूर्ती अं, याच्यात अर्थात, आणि काय म्हणतात ना एक शून्यातून एवढं म्हणजे सगळं घडवलेलं आहे.
तर मग त्यांची ती एक मनात इच्छा झाली केल्याच्या नंतर की एवढं म्हणजे महादेवावर श्रद्धा भक्ती पहिल्यापासून असून मग आपण मंदिरच का नाही बांधावं. तर मग बरेच लोक म्हटले की मंदिर स्वतः एकटं बांधत नाही, नाही का, म्हणजे असं त्याला सगळं गावकरी म्हणून बांधतात असं आमच्या इथं म्हणले. तर हे म्हणले मी सुरू तर करतो, मग ज्याच्या खुशीने ज्याला जे द्यायचंय ते देऊ शकता म्हणले, पण कुठंतरी कुणीतरी सुरू केलं तरच होईल. कारण आमच्या इथे एरियामध्ये महादेवाचं मंदिर पण नव्हतं जवळपास, लांब लांब आहे, तर एवढ्या तीन किलोमीटरच्या डिस्टन्सवर, तीन चार किलोमीटरच्या डिस्टन्सवर नव्हतंच. दरवर्षी आम्हाला हिला पण मागच्या वर्षी सोमवार सोळा सोमवाराचं गावात जायला लागायचं.
तेच तर. आणि मला पण मी पहिलं वर्ष जे सोळा सोमवार धरले होते, तर पहिलं वर्ष तर यांच्यासोबत मी पंजाबला होते जलंधरमध्ये, तिथं मंदिर होतं पण थोडं लांब होतं, तर एक दहा मिनिटाचा रस्ता होता. तर ते माझं पहिलं वर्ष तिथंच निघून गेलं. मग दुसऱ्या वर्षी इथं आल्याच्या नंतर मला दर सोमवारी गावात जावं लागायचं, म्हणजे तीन किलोमीटर लांब होतं. मग काय माहिती देवाला आमच्या इथं यायचंच होतं, अशीच गत झालेली ती शंभर टक्के.
आणि त्याच्यानंतर मग एक पाच सहा महिन्यांनी लगेच मंदिराचं काम झालं, हिचं उद्यापन झाल्याच्या नंतर. तर मग
हा, म्हणजे निम्मे सोमवार झाले तेव्हाच काम सुरू केलेलं होतं.
पाया वगैरे खांदला होता. हा, आणि हे म्हणलेच होते आता पुढच्या वर्षी तुला कुठं काय जावं लागायचं नाही, सोमवाराला आपल्या घरीच मंदिर राहणार.
हा
तर मग काही लोकांनी गावकऱ्यांनी सुद्धा म्हणजे काही ज्याच्या जेवढं होईल तेवढं थोडीफार मदत केली, कारण मंदिर एकटं बांधू नये असं म्हणतात, अशी म्हण आहे आमच्या इथे तरी. तुमच्या तिकडं आहे का मला माहित नाही, पण आमच्या असं म्हणतात.
कारण नाही, पिढ्याना पिढ्याची प्रॉपर्टी झाली ती, कारण आता पिढ्याना पिढ्या म्हणजे त्याला मंदिराला ते तसंच तसं राहणार. घरं बदलते, रास्त बदलते, सगळं काही बदलन, पण मंदिर काही बदलणार नाही.
हा, तर मग ते आमचं पिढ्यानं पिढ्या ते तसंच राहणार. तर मंदिराच्या स्थापनेचा पण आपला पूर्ण व्हिडिओ आहे. आम्ही मस्त महादेवांना वाजत गाजत नाचवत मूर्तीची मिरवणूक काढत आणून बसवलेला आहे, स्थापित केलेला आहे.
हो, त्यावेळेस एवढं घ्यायला जमलं नाही, पण जेवढा घेता आला तेवढा थोडासा का होईना आम्ही टाकलेला आहे. तर ज्यांना पाहायचा असेल तर त्यांनी नक्कीच पहा. खूप मोठी पूजा होती त्याची, म्हणजे जवळजवळ म्हणजे बारा तीन दिवस आणि जोड्या पण अशा बत्तीस जोड्या होत्या ना ते, हा एकवीस, सॉरी हा एकवीस जोड्या तीन दिवस चालल्या होत्या.
तीन दोन तीन दिवस चालली. एक एकवीस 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 जोड्या होमाला दिवस दिवसभर बसल्या होत्या. तीन दिवस ते सगळं चाललं होतं. त्याच्या लिंक लागली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जे महादेवाचे भक्त आहेत ज्यांना पाहू वाटतंय कशी स्थापना झाली काय, खरंच खूप पाहण्यासारखा व्हिडिओ बरं का. मी लिंक देते, तुम्ही पाहू शकता कसं महादेवाला ते गादीवरती आणून आदल्या रात्री झोपवलं नंदीला महादेवांना, मग ते मोठ्या मोठ्या पातेल्यामध्ये अभिषेक, म्हणजे खरंच डोळे तृप्त होऊन जातील तुमचे ते पाहिल्याच्या नंतर, इतकं छान.
म्हणजे हो, नंदीला सुद्धा बसवायच्या अगोदर ते त्या नंदीच्या डोळ्यामध्ये मध घालायचा, मग त्या आरशामध्ये पाहायचं.
आरशात
म्हणजे रूढी परंपरा, लग्न लग्न करताना आपण कसं सगळं व्यवस्थित सगळ्या रूढी परंपरा प्रत्येक गोष्ट करत करत चालतो आणि मग शेवटी लग्न लागतं. तशातली ग म्हणजे देवाचं पण सगळं व्यवस्थित करून मग तिथपर्यंत ते सगळं झालं.
म्हणजे आम्हाला पण माहिती नव्हतं की असं काही असतं आपल्याला पिंड स्थापना करायच्या अगोदर.
हा
पण ज्यावेळेस ज्यावेळेस डोळ्यांनी पाहिलं ना तर डोळे एकदम काय म्हणतात ना असं मन एकदम तृप्त झालं ते इतकं सगळं पाहून. खरंच छान आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे म्हणायचं म्हणून नाही, बसवताना बऱ्याच लोकांनी पाहिलं नसेल पिंडीची स्थापना करताना. आम्हीच लाईफमध्ये पहिल्यांदा पाहिलंय की मला वाटलं काय सिंपल असं आणून थोडेफार मंत्र वगैरे म्हणून पिंडीची स्थापना करतात, पण तीन दिवस विधी चालतो आणि तीन दिवसाच्या विधीनंतर ती पिंडीची स्थापना होती आपल्या महादेवाची. तर आता अजून कलश पूजा आमची राहिलेली आहे, तर पुढच्या सोमवारी आमचा म्हणजे विचार चाललेला आहे, कारण मुहूर्त नव्हता कलश पूजेला आतापर्यंत, त्याच्यानंतर मुहूर्त झाला नाही.
प्लॅन चाललेला आहे. मुहूर्त महत्वाचं की कलश स्थापनेला ब्रह्मचारी माणूस पाहिजे कलश बसवायला, तर त्यांच्या हातनच तो मंद त्यांच्या हातनच तो कलश बसवला जातो.
हा, त्यांच्या हातून.
आणि मी तर म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस पूजा चालली होती ते ब्राह्मण काकांना प्रश्न विचारू विचारू पूर्ण गा गाळ केलं त्यांना की ह्यांना गादीवरच का बसवतात, कारण पिंडी पिंड स्थापन करायच्या अगोदर तीन दिवस त्यांना लगातार त्यांचे पूर्ण तांदळाच्या राशीमध्ये त्यांना ठेवायचं आणि गादीवर ठेवायचं, का ठेवलं, कमून ठेवलं, सगळे प्रश्न विचारत होते. तेव्हा मला माहीत झालं की ते म्हटले की आता दोन तीन दिवस देव आपण त्यांना गादीवर बसवणार, पण इथून पूर्ण ज्यावेळेस मूर्ती मंदिरात जाईन तिथनं पूर्ण देव आपल्या आपल्यासाठी सदा उभा राहणार आहे. त्याच्यामुळं म्हणून त्यांना आरामाची जरूरत होते. म्हणजे देवाचे पाय सुद्धा दाबले गेलेले आहे बघा, अंगाला काटा आला माझ्या हातात सुद्धा, पाय दाबायचं.
हा हा पाय पाय दाबून असं म्हणजे, आणि इतकं जड आहे ते शिवलिंग जे आहे ते नंदी एक पाच पाच माणसांना उचलत नव्हता.
आणि काही काही ठिकाणी म्हणजे ब्राह्मण काका ते सांगत होते की काही वेळेला इतक्या वेळेस असं झालंय की जर ते मंदिरामध्ये मूर्ती जर स्थापन नाही करायची ना, तिथं ते देवाला जर नसलं स्थापन व्हायचं ना, तर दहा दहा माणसांनी जरी ती दहा दहा माणसांनी जरी ती पिंड आणि नंदी उचलला ना तरी पण ते उचलत नाही, पण आमचा इझिली चार ते पाच माणसांनी उचलला तर सर्व व्यवस्थित म्हणजे लगेच उचलला गेला. नाही तर ते म्हणले हातीच लागत नाही, आपोआप हातान ते सटकते पूर्ण.
सटकतेत हो, ते सांगत होते. तर तुम्ही पाहू शकता, खरंच तुम्हाला छान वाटेल ते पाहिल्याच्या नंतर. मी दोन तीन वेळा म्हणलं, लिंक मी देते त्या दोन्ही तिन्ही पण व्हिडिओची, तुम्हाला आवडल्यास नक्की कॉमेंट सुद्धा करा की आम्ही तो व्हिडिओ पाहिला म्हणून.
चला काय नाही, आता इथून पुढं आता वाजलेले आहे ते एक वाजलाय पूर्ण. आणि आता थोड्या वेळाने जे महादेवाला सर्वात महत्वाचा प्रिय असणारा प्रसाद म्हणजे आपला याचे लाडू, चुरम्याचे लाडू, तर ते बनवायचे.
चुरम्याचे लाडू.
त्याच्यानंतर मग आणि आता इथून पुढं दर सोमवारी आम्ही काही ना काही देवाला प्रसाद करणारच मंदिरामध्ये त्या संध्याकाळच्या आरतीच्या वेळेला. तर
तर काय नाही, ही फक्त भावभक्ती होती, त्याच्यामुळे एक मनामध्ये हे होतं, ह्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या हे बोलले होते म्हणून ते मंदिर बांधण्यात आलेलं आहे. दुसरं काही याच्या पाठीमागचं रिझन नाहीये. कुणी कुणी म्हणतं की ते मूर्ती सापडतात, पिंड सापडती जमिनीमध्ये, मग त्याच्यानंतर बांधतात, तर तसं काही झालेलं नाही आमच्याकडं. आमची एक भावभक्ती श्रद्धा देवावरती होती आणि एक बांधायची आमची सगळ्यांची इच्छा होती, त्याच्यामुळे आम्ही हे मंदिर बांधलं.
आणि हे पण सोळा सोमवारच्या म्हणजे पिरियडमध्ये मला कसे अनुभव आले, काय अनुभव आले हे तुम्हाला मी पुढच्या सोमवारी नक्कीच सांगेन. कारण काही काहींना वाटतंय, कारण कमेंट्सद्वारे येऊ राहिले की ताई आम्ही एवढ्या वर्ष सोळा सोमवार केले पण काहीच फरक पडत नाही, असं होत नाही. तर त्याच विषयावर मी तुमच्या तुम्हाला नक्कीच पुढच्या सोमवारी सांगेन. तर चला आता थोड्या वेळाने प्रसाद बनवू बनवून घेऊ, नंतर पूजा पण मांडायची. आणि राहिला प्रश्न गुरुचरित्राच्या पारायणाविषयी पण कमेंट्स येऊ राहिल्या की ताई माहिती सांगा माहिती सांगा, तर या या त्या दोन तीन दिवसाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला त्याच्याविषयी सुद्धा माहिती देणार आहे.
तू कुठे गेली?
ठीक आहे,
तर आमची बघा स्वीटी कुठेतरी फिरून आली, पाय वल्ले करून आली गद्दडी. ए कुठे फिरून आली तू सांग? हा सिम्बाला कुठं सोडलं? सिम्बाला कुठं सोडलं?
<laughs> बघ ती.
हा दोन दिवस भांडणं झाली त्यांचे दोघांचे.
<laughs>
तर सिम्बाने काहीतरी म्हणजे दुसरा एक मांजराला आमची दुसरा एक बोका आला आणि तो ना याच्या पायाला मारून गेला. दोन तीन दिवस लंगडत होती, तिला चालताच येत नव्हतं. तर मग सिम्बाने तिला वाचवलं नाही असं तिचं काहीतरी डोक्यात असेल, त्याच्यामुळे ती सिम्बावरती रुसली होती, त्याला जवळच येऊन देत नव्हती अजिबात. दोघं त्यात तो जवळ आला तरी मोठ्याने गुरकायची लगेच, है ना. आता परत फ्रेंडशिप झाली, सकाळपासून बरोबर एकत्र फिरायला लागले, है ना, है ना बाई? हा
त्यानंतर इथे मग घेतलेला आहे महादेवाला प्रिय असणारा प्रसाद बनवायला. तर ज्या सोळा सोमवार करतात हा प्रसाद त्यांनी बनवला तरी चालेल आणि नॉर्मल सोमवारी बनवला तरी चालतो. तर इथं साधं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे, गावरान गाईचं घरचंच तूप असलं तर अति छान. आणि थोडंसं आपण जसं चपातीला पीठ मळून घेतो ना तसंच पीठ मळून घेतलेलं आहे, बाकी काहीच नाही, फक्त तूप टाकलेलं आहे. आणि लगेच प्रसाद करायला घेतलेला आहे, कारण आता खूप वेळ झालेला आहे, पीठ वगैरे भिजायला ठेवलेलं नाही. तर नॉर्मल जशी चपाती आपण पोळी लाटतो तशी लाटलेली आहे आणि तव्यावरती भाजून घेतली, जाडसरच लाटली आहे. कोणी कोणी ना तुपामध्ये गावरान गाईचं जे तूप असतं त्याच्यामध्ये लाटून पुऱ्या लाटून तळून सुद्धा घेतात आणि ह्या अशा पद्धतीने चपातीच्या सुद्धा करतात तूप लावून. तर दोन्हीतून एक केलं तरी चालेल. तर जेव्हा सोळा सोमवाराचं उद्यापन असतं ना त्यावेळेस ज्या राननिशी गौऱ्या असतात, म्हणजे म्हणजे रानातनं गौऱ्या जमा करून आणायच्या आणि त्या गौऱ्यांवरती हे चुरम्याचे लाडू बनवावे लागतात. पुऱ्या करून म्हणजे गावरान गायच्या तेलात तळून हाताने त्याला चुलगरून त्याचे लाडू बांधावे लागतात. तर ते सोमवारी त्या गौऱ्यावरच हा प्रसाद बनवावा लागतो. घरात गॅसवर किंवा चुलीवर बनवून जमत नाही. त्या गौऱ्यात जाळून त्याच्यावरती कढई वगैरे मांडून प्रसाद करावा लागतो. तो दोन वर्ष आम्ही तसाच केलता. आता ह्या वर्षीचं ज्यावेळेस उद्यापन राहील ना त्यावेळेस तुम्हाला समजेल की कशा पद्धतीचा केला जातो. तर हाताने कूस करून नंतर मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकले आणि गूळसुद्धा टाकलेला आहे छोटा छोटा कट करून. आता याची स्वाती आहे ना लाडू बांधून घेत आहे. तर हा प्रसाद बनवताना ना मी नव्हते, मी थोडंसं मम्मीच्या घरी गेलते, तर स्वातीने प्रसाद बनवलेला आहे हा. आणि हे पहा, याचं काय असतं की आपल्याला तीन भाग करावे लागतात ह्या प्रसादाचे. तर हे पहा, अशा पद्धतीचे तीन भाग करावे लागतात. तर एक भाग देवाला, एक भाग आपल्याला आणि एक भाग गाईला चारावा लागतो. तर कुठलाही प्रसाद केला ना, खडी साखरेवर ज खडी साखरेवरती जरी हा उपवास सोडला ना तर तीनच भाग करावे लागतात. हातामध्ये जेवढी खडी साखर घेऊ तेवढी. तर याचे आता एक एक मोठा मोठा स्वाती लाडू बांधून घेतीये. आणि सोमवारच्या अशा पूजेला पण हा प्रसाद केला तरी चालतो, कारण हा महादेवांना प्रिय आहे म्हणून. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.